धुळे शहरातील सर्वच भागात पाण्याचा प्रचंड साठा उपलब्ध असताना देखील 8 दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे. अनेक जलकुंभांमध्ये पाण्याची नासाडी देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात होत आहे. परवा मोहाडी भागात एका राजकीय पक्षाने टँकरद्वारे पाणी पुरवठा करून आपल्या पक्षाची व स्वतःची जाहिरात करून त्यांच्याच पक्षाची सत्ता मनपात असताना महापालिकेच्या व स्वतःच्या पक्षाच्या नियोजन शून्य कारभाराची लक्तरे वेशीवर टांगली गेली आहे. एकीकडे विद्यमान माजी खासदार अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचा गवगवा करीत असताना धुळेकरांना दररोज पाणी देतोय ही जाहिरात लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात करीत आहे. अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेतून धुळेकरांना जर 8 दिवसानंतर पाण्यासाठी ते वनवन भटकत असतील तर ही योजना आजच पाण्यात बुडायला जमा आहे. धुळे महानगरपालिकेतील पाणीपुरवठा विभागातील कर्मचारी व भाजपाचे पदाधिकारी हे संगनमत करून धुळेकरांना वेठीस तर धरत नाही ना, असा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा प्रशासनाला विचारला आहे. केवळ नियोजनाच्या अभावामुळे धुळेकरांना वेळेवर पाणी मिळत नसल्यामुळे ऐन उन्हाच्या तडाख्यात सर्व जनता हवालदिल झाली आहे. अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेतून धुळे शहरासाठी राखीव असलेले सर्व पाणी धुळे मनपाने आधीच उचलले असून धुळे तालुक्यातील 30 गावांच्या हक्काचे पाणी देखील त्यांनी पळविल्यामुळे एक ना धड भाराभार चिंध्या अशी अवस्था धुळे शहर व धुळे ग्रामीणमधील गावांची झाली आहे. सदरची समस्या 2 दिवसात सोडवून धुळेकरांना वेळेवर पाणी पुरवठा करावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन केले जाईल, असा इशारा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, किरण जोंधळे, महानगर प्रमुख धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, भरत मोरे, देविदास लोणारे, कपिल लिंगायत, विकास शिंगाडे, कैलास मराठे, अनिल शिरसाट, अनिल शिंदे, तेजस सपकाळे आदी उपस्थित होते.
धुळे शहरामध्ये सध्या अनेक भागामध्ये 8 दिवसाआड महानगरपालिकेच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातो. केवळ नियोजनाच्या अभावामुळे हे सर्व काही घडून येत आहे. अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेतून सत्ताधारी भाजपाने आणि विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे जाहीर प्रचार सभांमधून दावा करत त्या ठिकाणी फिरतायत की मी दररोज धुळेकरांना पाणी दिलं आणि यांच्या पालकमंत्र्यांनी सांगितलं की पाणीवाला बाबा म्हणून डॉक्टर भामरेंचा उल्लेख केला. पण डॉक्टर भामरेंना या ठिकाणी आमचं आव्हान आहे की तुमच्याच पक्षाचा एक पदाधिकारी गेल्या 10 दिवसापासून मोहाडी उपनगरामध्ये दंडेवाल्या बाबानगरमध्ये त्या ठिकाणी पिण्याचं पाणी या नागरिकांना मिळत नसल्यामुळे त्यांनी टँकरने पाणी पुरवठा केला की एकीकडे आपण धुळ्यातल्या जनतेला मूर्ख बनवायचं आणि सांगायचं की आम्ही दररोज पाणी पुरवठा त्या ठिकाणी करतो आहे आणि एकीकडे टँकरने पाणी पुरवायचं हा प्रचंड विरोधाभास सत्ताधारी भाजपाच्या लोकांनी या ठिकाणी करून ठेवलेला आहे. धुळे शहरामध्ये जे 13 जलकुंभ भरले जातात त्या जलकुंभ बऱ्याचदा प्रचंड प्रमाणामध्ये ओव्हरफ्लो होतात. पाणीपुरवठा विभागाचे जे इंजिनियर ओव्हरसिअर आहेत ते या कामाकडे त्यांचं नियोजन शून्य अभावामुळे धुळेकरांना पाण्यासाठी आता अतोनात हाल भोगावे लागत आहेत. त्या संदर्भामध्ये आज आम्ही सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी मान्य आयुक्त मॅडमांची त्या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना आवाहन केलेलं आहे की येत्या पावसाळ्यामध्ये ज्या गेल्या वर्षी आपल्याकडनं चुका झाल्या होत्या त्या चुकांची दुरुस्ती करण्यात यावी. तसेच धुळेकरांना 8 दिवसां कमीत कमी 5 दिवसानंतर देखील या ठिकाणी पाणी त्यांनी उपलब्ध करून द्यावं यासाठी त्यांनी प्रयत्न करावे असं आवाहन या ठिकाणी आम्ही केलं. त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमच्या निवेदनाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये धुळेकरांचा पाणी पुरवठा त्या ठिकाणी सुरळीत करणार आहे. जर सुरळीत नाही झाला तर परत आम्ही एकदा या ठिकाणी आयुक्तांना घेराव टाकून आंदोलन करू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.